नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या 108 आरतीला उपस्थित का राहावं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, असे काही प्रश्न असतात की ते प्रश्न काहीही केले तरी मार्गी लागत नाही. त्यासाठी एक जालिम उपाय आहे. तो उपाय काय आहे, तर तुमच्याजवळ जर स्वामींचा मठ असेल किंवा स्वामींचं केंद्र असेल तर तिथे तुम्हाला दररोज स्वामींच्या आरतीला उपस्थित राहायचं आहे. उपस्थित का राहावं आणि आरती म्हणजे नक्की काय हे आपण आज जाणून घेऊया. आरती म्हणजे काय, तर आर्ततेने दिलेली हाक. ज्या सेवेकऱ्यांना आपले सगळेच प्रश्न मार्गी लागावे असे वाटत असेल तर त्यांनी स्वामींच्या 108 आरतीला दररोज हजेरी लावायची आहे. बघा, किती वेळ लागतो आरतीसाठी? खूप थोडा वेळ लागतो. आणि जर तुम्ही तुमच्या वेळेतील थोडा वेळ जर महाराजांच्या आरतीला दिला तर त्याचे परिणाम नक्की काय होतात बघा. स्वामींच्या केंद्रात आरतीला जर आपण गेलो तर आपण ज्यावेळेस आरतीला हजर असतो त्यावेळेस आपल्या मस्तकाभोवती पितरांचे दोष, कलियुगाचे दोष असतात, आपल्या पूर्वजन्मीचे दोष असतात, हे सतत एक वलय चक्रात गोल गोल आपल्यासमोर फिरत असतात. म्हणून आपणास सतत अडचणी येत असतात. मग त्याचे स्वरूप अनेक प्रकारचे असते. जसे की बघा, आर्थिक अडचणी असतात, नोकरीच्या समस्या असतात, विवाह समस्या असतात, संततीत समस्या असतात, घरातील विनाकारण वाद विवाद, कलह, असं बरंच काही अडचणी आपल्या मागे सतत लागलेल्या असतात. मग आपण म्हणतो की आम्ही ह्या देवाची सेवा केली, आम्ही त्या देवांची सेवा केली, तरीसुद्धा आमचं हे असं का, आम्ही कोणाचंही काहीही बिघडवलं नाही तरी आमच्यासोबतच असं का? पण बघा, हे आत्ताच्या जन्मीचं नसतं, तर हे आपले मागील जन्माचे पूर्वज असतात. म्हणजे आपण मागील जन्मात ज्या काही चुका करतो त्या चुकांमुळेच आपण आत्ता अडचणीत येत असतो. मग बघा, ते काही पितरांचे दोष असतात, कलियुगाचे दोष असतात किंवा पूर्वजन्मीचे दोष असतात. आणि हे सर्व दोष जे आहेत ते आपल्या समोर एक वलय चक्रात गोल गोल फिरत असतात. म्हणूनच आपल्याला या अशा स्वरूपात अडचणी येत असतात. म्हणून आपण ज्यावेळी आरतीला उभा असतो ना त्यावेळेस काय होतं बघा, देवतांची, गुरूंची म्हणजेच आपल्या स्वामी महाराजांची दृष्टी त्या वलय चक्रावर पडते आणि ते दोष आपले हळूहळू कमी होऊ लागतात. काहींचे दोष कमी असतील तर त्यांना लवकर फरक जाणवतो, तर काहींना थोडा वेळसुद्धा लागतो. बघा, ज्याचे मागील कर्म दूषित नाही, म्हणजे मागील कर्म चांगले आहेत, त्यांना ना खूप लवकर फरक जाणवत असतो. म्हणजे थोडीशी सेवा केली, आरतीला गेले की ह्यांचे दोष आहे ना पटकन कमी होऊन जातात. आणि ज्या लोकांच्या हातून खूप काही चुका झाल्यात, खूप साऱ्या चुका झाल्यात, त्यांना थोडासा वेळ लागतो. म्हणूनच सांगत असते की तुम्ही आरतीला तुमच्याजवळ केंद्र असेल, मठ असेल तर तिथे तुम्ही नक्कीच हजेरी लावा. ज्यावेळेस आपण आरतीला उभे राहतो ना त्यावेळेस महाराजांचे लक्ष आपल्याकडे येते आणि आपण उभे असताना गुरूंची म्हणजे आपल्या महाराजांची दृष्टी त्या वलय चक्रावर पडते आणि नंतर आपले दोष हळूहळू कमी व्हायला वेळ वेळ लागतो. म्हणून कमीत कमी 108 आरत्यांना खंड न पडता तुम्ही दररोज हजेरी लावायची. जसजसे आपले 108 आरती पूर्ण होत जातात तसतसे आपले सगळे प्रश्न मार्गी लागतात. सेवा करूनही जर तुम्हाला फरक पडत नसेल, सतत वादविवाद घरात होत असतील, कलह होतात, तुम्हाला संतानप्राप्तीसाठी खूप साऱ्या अडचणी येतात आणि आपल्याला काय होतं, आपण दिवसभर कष्ट करतो आणि त्या कष्टातून आपल्याला महिन्याला जो काही पगार मिळतो किंवा तुम्ही एखादा व्यवसाय करताय, धंदा करताय, त्यात तुम्हाला कसलीच बरकत होत नाही. म्हणजे जो काही पैसा येतो तो तुमच्या दवाखान्याला जातो किंवा छोट्या छोट्या गोष्टींसाठी कर्ज घेतलेलं असतं, ते कर्ज देण्यातच तुमचा सगळा पैसा संपून जातो. आणि मग काय होतं बघा, चिडचिड होते माणसाची. जिथे पैसा कमी पडतो तिथे माणसाची खूप सारी चिडचिड होत राहते. मग माणूस पूर्ण निगेटिव्ह होऊन जातो आणि असं वाटतं की आता ह्याच्यातून बाहेर पडणे आपल्याला शक्य नाही. मग तो खूप खालच्या पातळीचा विचार करायला लागतो, असं वाटतं की आता काही खरं नाही. त्यासाठी तुम्हाला जर यातून बाहेर पडायचं असेल तर तुमच्याजवळ जर स्वामींचं केंद्र असेल, मठ असेल तर तिथे जाऊन तुम्ही 108 आरत्यांसाठी तुम्ही हजेरी लावा. बघा, तुमचे जे काही दोष आहेत, तुमच्या ज्या काही अडचणीत, जे काही तुमच्या समस्या आहेत त्या लवकरात लवकर त्यातून तुमची सुटका होईल आणि तुमचे प्रश्न, सगळे प्रश्न तुमचे मार्गी लागतील. त्यामुळे तुम्ही आरतीला 108 आरतीला खंड न पडता तुम्ही हजेरी लावा. बघा, आता काही वेळेला काय होतं, काही अडचणी येत असतात. मग त्या अडचणी आल्यामुळे आपल्याला काय होतं की एखाद दुसऱ्या दिवशी आपण केंद्रात आरतीसाठी जाणे आपल्याला शक्य होत नाही. ठीक आहे, एखाद दुसरा खंड पडला तरीही पडू द्या, पण बघा काहीही झालं तरी आपण जेवण सोडतो का? नाही, आपण आपल्या पोटासाठी खात राहतो. भूक लागली की आपण जेवण करतो. तसंच आहे, तुमच्या सर्व समस्यावर एकमेव उपाय म्हणजे 108 आरतीला हजेरी लावायची. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.